बरबर बरबर करत ते पक्षी उडून गेलं, नवं चैतन्य त्यामध्ये आलं. हा सर्व प्रकार ते भोसले सरकार पाहत होतं. त्यावेळेस त्यांना आश्चर्य वाटलं, मी माझ्या हाताने हे पक्षी मारले आणि एक एक पक्षाला एक एक गोळी मारली, पक्षी जगत नाही, लहान लहान पक्षी असतात मंडळी. त्याच वेळी त्याला आश्चर्य वाटलं, हे पक्षी जिवंत कसे झाले, यांच्या अंगाला लागलेलं रक्त कुठं गेलं? त्याच वेळी त्याच्या लक्षात आलं, त्यानं मामांचा पाय धरलं आणि मामांना बोलू लागला, अरे देवा, आजपासून मांसाहार करणार नाही, आजपासून मांसाहार पूर्ण वर्ज्य करणार, आजपासून फक्त तुझं नामस्मरण करणार. देवा मला पदरात घे, माझ्या चुका माफ कर आणि तुझ्या हातून मला पांडुरंगाची माळ घाल. मंडळी, त्या भोसले सरकारांना या बाळूमामानं पांडुरंगाची माळ घातली, पांडुरंग भक्त झाले. आणि त्याच वेळी त्या भोसले सरकार घरी गेलं. घरी गेल्याच्या नंतर त्यांचा एक मुलगा होता, आमापाशी इस्टेट होती, पण तो मुलगा सारखा आजारी असायचा. त्यावेळी त्या भोसले सरकारांची पत्नी त्यांना म्हणाली, अहो तुम्ही बाळूमामांकडे जाता, त्यांना सांगा ते त्रैलोक्य ज्ञानी आहेत, ते काहीतरी करतील, काहीतरी याच्यावर आपल्याला उपचार सांगतील. त्यावेळेस ते भोसले सरकार मामांच्या जवळ आलं. ते मामांना म्हणाल, अहो मामा, 500 एकर जमीन आहे देवा, एकुलता एक वंशाला दिवा आहे, काही करा पण माझा दिवा वाचवा, माझा मुलगा सारखा आजारी असतोय देवा. त्यावेळेस मामा बिडी वडत होतं, बिडी वडता वडता मामाने बिडी त्याच्याकडे दिली आणि मामा त्याला म्हणाल, अरे सरकारा एवढी बिडी वड बघू. भोसले सरकारने बिडी घेतली आणि बिडी ओढली. पहिल्या झुरक्यातच त्या भोसले सरकारला ठसका लागला. मामानं त्याच्या हातातली बिडी घेतली आणि मामानं सांगितलं, आत्ताच्या आत्ता घरला जा, तुझं काम होत नाही बघ, तो आत्ताच्या आत्ता इथं थांबू नको, आत्ताच्या आत्ता घरला जा. असं म्हणल्याबरोबर मामाने का गडबड केली असावी त्याला काही कळत नव्हतं. त्यावेळी तो भोसले सरकार उठला आणि आपल्या वाड्यात गेला. समोर पाहतोय तर त्याचा 10-12 वर्षाचा जो मुलगा होता तो गतप्राण झालेला, मरण पावलेला. त्याची आई त्याच्या उरावर उर आपटून रडत होती. पै पाहुणं गोळा झालं, त्या मुलाचा अंत्यविधी झाला. 10-15 दिवसानंतर तो भोसले सरकार पुन्हा मामांच्या तळावर आला. मामांना म्हणाला, मामा काही करा पण माझ्या वंशाला दिवा द्या. त्यावेळेस मामाने त्याला सांगितलं, अरे सरकारा मला बाळांत व्हायचे, मला काट टाकायचे, मी सुद्धा जागा शोधतोय. त्यावेळेस या रस्त्याच्या कडेला जे माळरान आहे ते कोणाचं आहे र? त्यावेळेस त्या भोसले सरकारनं सांगितलं, देवा हे 500 एकर आहे, सगळं आपलंच आहे. छाती काढून सांगितल्याबरोबर देवानं सांगितलं, अरे काय येताना आईच्या पोटातून घेऊन आलता का जाताना तिरडीवर नेणार आहे? त्यावेळेस त्या भोसले सरकारच्या लक्षात आलं, या देवापुढं कुठलाही गर्व चालत नाही, मीपणा चालत नाही. त्यावेळेस तो मामांना म्हणाला, देवा हाय ही इस्टेट तुमचीच आहे, माझ्या वंशाला फक्त दिवा द्या. त्यावेळेस मामाने त्याला सांगितलं, माझ्या नावे 3 गुंठ जागा कर, वर्षाच्या आत तुझ्या घरात पाळणा हलतोय का नाही बघ. मामा जिवंत असताना मामानं 3 गुंठ नावानं करून घेतलं आणि मामाने त्या भोसले घराण्याला आशीर्वाद दिला, इथून पुढं तुमचं इथून पुढं वर्षात तुझ्या घरात पाळणा हलन, असा मामाने त्या ठिकाणी त्याला आशीर्वाद दिला. आणि मामाने समाधी घेतल्याच्या नंतर 1967 साली खरोखर मंडळी त्या घरात मामाने सांगितल्याप्रमाणे त्या शंकरराव भोसलेंना एक चिरंजीव झाला. तेच आज त्या देवस्थानचे कार्याध्यक्ष आहेत धैर्यशील राजे भोसले. त्यानंतर मामांनी त्यांना सांगितलं, इथून पुढं वर्षांनी तुझ्या घरी पाळणा हलन, असं बोलल्याच्या नंतर मामांनी भोसले सरकारांना सांगितलं, अरे सरकारा, भाविक भक्तांना बोलून घ्या, जे कोण माझे नातलग असतील, माझे भक्त असतील, सर्वांना बोलून घ्या. मामांनी सर्व भाविक भक्तांना सांगावा धाडला, सांगावा सर्वांपर्यंत पोचला. आणि त्याच वेळी मंडळी या आदमापूर गावात मामांचा सर्व संपूर्ण जनसमुदाय आला. जनसमुदाय आल्याच्या नंतर त्या ठिकाणी मामा संपूर्ण जनसमुदाय समोर भाकीत करू लागलं, जो कोण माझ्या शेळ्या मेंढ्याची सेवा करील त्याची मी राखण करील, जो माझी सेवा करील त्याचीही मी राखण करील, पण लक्षात ठेवा इथं खोटं नाटं वागायचं नाही. मामाने त्यावेळेस भरपूर अशी भाकणूक केली, खोट्याचं खरं खऱ्याचं खोटं होईल. अमृताच्या दाढातून ज्यावेळेस 1966 साली मामाने भाकणूक केली, आजही त्या ठिकाणी पाडव्याच्या दिवशी ती भाकणूक कृष्णांत डोने महाराज यांच्या मुखातून तुम्हाला ऐकायला भेटेल. पाडव्याच्या वेळेस ती भाकणूक असती. त्याच वेळेस भोसले सरकारकडून मामांनी 3 गुंठ जागा घेतली, त्यांना आशीर्वाद दिला. मामांनी भाविक भक्त बोलवून घेतलं आणि मामांनी त्यांना सांगितलं, हे बघा ही जी माझी लक्ष्मी आहे आता ही तुम्ही ठेवून घ्या, हिचा काहीतरी करार करा. मामांनी सर्व भाविक भक्तांना बोलवल्याच्या नंतर जे काय मामांचे ठराविक भाविक भक्त होते ते मामांना बोलू लागले, अरे मामा तुझं बिराड म्हणजे हिचाच बिराड आहे रे, तुझी ही लक्ष्मी सांभाळायची तर कशी सांभाळायची? त्यावेळेस मामांना ते म्हणाले, अरे आम्ही मराठमोळ्याची माणसं, आमच्या घरच्या 2 जित्राबाचं आम्हाला काही करता येत नाही, तुझी ही मोकळे जित्राब यांचं आम्ही काय करणार? असं करू, ही संपूर्ण बकरी विकू, निपाणीच्या हायवेला एखादं हायस्कूल टाकू, एखादं हॉस्पिटल टाकू आणि त्याला तुझं नाव देऊ. तेच मामा त्या भाविक भक्तांना म्हणाले, अरे मला ही विकायची परमिशन नाही, तुम्ही कुठून विकता? त्याच वेळी मामा म्हणाले, मग करायचं काय? त्यावेळेस भाविक भक्त म्हणाले, आमच्याच्याने तुझं मेलेलं हत्तीचं मला जमणार नाही. मामा म्हणाले, तुम्हाला नाही जमलं तर माझा भीमा नावाचा कुत्रा आणि मारुती नावाचा घोडा यांना मी हे करायला सांगतो. मामा नवलपूर्ण गोष्ट बोललेलं होतं. त्याच वेळी ते भाविक भक्तांना वाटलं कुत्रा आणि घोडा पुढं बकरी राखतात का? त्यावेळेस मामाने त्यांना सांगितलं की या ठिकाणी मी 2 दिवसात तुम्हाला ते करून दाखवतो. दुसऱ्या दिवशी सकाळचं मामा उठलं, मामाने भीमा नावाच्या कुत्र्याला सांगितलं, हे भीमा, माझे भाविक भक्त बकरी राखण्यासाठी कंटाळले, आता तू आणि मारुती नावाचा घोडा तुम्ही दोघांनी मिळून आज माझी बकरी राखायची. त्या घोड्यानं आणि कुत्र्यानं होकारार्थी मान डोलवली. सकाळची वेळ झाली, आरती झाली, मामाने बकरी सोडून दिली. तो भीमा नावाचं कुत्र मोर मधी 1250 मेंढरन पाठीमागं मारुती नावाचा घोडा चालत होता. ते त्या आदमापूरच्या माळरानावर गेले. माळरानावर गेल्याच्या नंतर दिवसभर बकरी चारली. बकरी चारल्याच्या नंतर त्या ठिकाणी जिथं पाणी होतं पाणी पाजलं आणि पाणी पाजून त्या ठिकाणी ते संध्याकाळी पुन्हा तळाव आले. भाविक भक्तांनी संपूर्ण प्रकार पाहिला, त्यावेळेस त्यांना आश्चर्य वाटलं. तरी सुद्धा ते बकऱ्याचा कारभार हातात घ्यायला तयार होत नव्हते. मामा त्यांना परत म्हणले, अरे तुम्हाला नाही जमलं, मी आदमापूरच्या डोंगरातील दगडांकडून बकरी राखून घेतो तरच बाळू धनगर नाव लावीन. असं बोलल्याच्या नंतर मामा आज नवलपूर्ण गोष्ट बोलले होते. त्यामुळे भाविक भक्त मामांची परीक्षा घेण्यासाठी उतरले होते. त्याच वेळी दुसरा दिवस उजडला. भाविक भक्त त्या ठिकाणी मामाने सकाळच्या वेळी बकरी सोडून दिली. बकरी सोडून दिल्याच्या नंतर रोजच्या सारखं पुढं भीमा नावाचं कुत्रं, पाठीमागं मारुती नावाचा घोडा, मध्ये 1250 मेंढरं त्या माळरानावर चरत असताना जिकडं हुलगा मटकी बाजरीचं पीक होतं त्या ठिकाणी जर बकरी जायला लागली तर त्या बांधावरची दगडी चेंडूसारखी उड्या मारत होती आणि बाजूला गेलेली बकरी पुन्हा आपल्या कळपात आणत होती. असं दिवसभर चालू होतं आणि असं हा संपूर्ण प्रकार त्या ठिकाणी त्या भाविक भक्तांनी पाहिला. आणि संध्याकाळची बकरी वाड्याला आणल्याच्या नंतर मामाने त्या भाविक भक्तांना सांगितलं, अरे तुम्हीच पाहिलं, पहिल्या दिवशी माझ्या मुक्या चित्राबांनी बकरी राखली, दुसऱ्या दिवशी या निर्जीव दगडांनी माझी बकरी राखली. तुम्ही तर चालती बोलती माणसं आहे, मग तुम्हाला माझा कारभार सांभाळायला काय झालं? त्यावेळी त्या भाविक भक्तांनी मामांचं हे कारभार हातात घेतला आणि मामांनी त्यांना सांगितलं, तुम्ही माझा कारभार पुढे चालवा, मी तुमच्या पाठीशी आहे. जोपर्यंत तुम्हाला करता येईल तोपर्यंत करा. ज्या दिवशी तुम्हाला होणार नाही त्या दिवशी आदमापूरच्या डोंगरात आणून माझी बकरी सोडा. डोंगरातल्या दगडांकडून बकरी राखून घेईन तरच बाळू धनगर नाव सांगत. आणि एवढं बोलून 4 सप्टेंबर 1966 साली आदमापूर या गावी बाळूमामांनी संजीवनी महासमाधी घेतली. समाधी घेतेवेळी मामांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. एवढं बोलून 4 सप्टेंबर 1966 साली भाग्यवान अशा आदमापूर गावी मामांनी संजीवनी महासमाधी घेतली. त्यावेळी मामा बोलू लागलं, जो करील सेवा तोच खाईल मेवा. मामांनी त्यावेळेस 350 शब्दात या जगाची भाकणूक केली. ती तुम्हाला पाडव्याच्या दिवशी आदमापुरात ऐकायला मिळेल कृष्णांत डोणे महाराज यांच्या मुखातून. चला, थोड्याच वेळात या ठिकाणी आरतीला सुरुवात होत आहे. सर्वांनी शांत बसा. या ठिकाणी थोड्याच वेळात आरती होईल. आजच्या पंक्तीचे मानकरी आरती धरण्यासाठी पुढे चला. समस्त ग्रामस्थ लवाणमळा यांना विनंती आहे, आपण आरती धरण्यासाठी देवाच्या समोर या.